नमस्कार मित्रांनो, महायुतीचा गुप्त डाव उघड झाला आहे. ठाणे पुण्यातील मैत्रीपूर्ण लढतीमागे ही रणनीती सुरू झाली आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यात दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. त्यातच महाविकास आघाडी व महायुती आघाडी करणार की स्वबळावर लढणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. त्यामुळे सर्वांचं त्याकडे लक्ष लागले आहे. 2 दिवसापूर्वीच महायुतीने मुंबई महानगरपालिका निवडणुकी महायुती एकत्र लढणार आहेत, तर पुणे व ठाण्यात महायुतीमधील मित्रपक्षात मैत्रीपूर्ण लढत होणार आहेत. पुणे पिंपरी महानगरपालिकेत भाजप व एकनाथ शिंदेची शिवसेना एकत्र, तर त्यांच्या विरोधात अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस मैदानात उतरणार आहेत. तर ठाण्यात भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र, तर त्यांच्या विरोधात एकनाथ शिंदेची शिवसेना निवडणूक लढवणार आहेत. ठाणे, पुणे व पिंपरी महानगरपालिकेत महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार असली तरी या लढाईमागे गुप्त प्लॅन आहेत. या रणनीतीबाबत राजकीय विश्लेषकांनी सरकारनामाशी बोलताना त्यांचे मत व्यक्त केले आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत महायुतीपुढे राज व उद्धव ठाकरे एकत्र आले तर त्यांचे तगडे आव्हान असणार आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या विरोधात मुंबई निवडणूक लढवायची असेल तर महायुतीमधील मतविभागणी टाळून एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबई महानगरपालिकेवर गेल्या 25 वर्षापासून एकसंघ शिवसेनेने सर्वोच्च होते. मात्र शिवसेनेत उभी फूट पडल्यापासून कॉन्फिडन्स वाढला होता. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावर हिंदी भाषा सक्तीच्या मुद्द्यावरून एकत्र आलेले ठाकरे बंधू युती करणार आहेत. मनसे व उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची युती झाल्यास मुंबईतील समीकरण भाजपसाठी अवघड ठरणार असल्याचं त्यांनी मुंबई महायुती एकत्र निवडणूक लढवणार अशी घोषणा केली आहे. महायुती मुंबईत एकत्र येत असतील तर ठाणे आणि पुणे महापालिका निवडणुकीत महायुतीतील तिन्ही पक्ष स्वतंत्र लढणार आहेत. ठाणे आणि पुणे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये युती केल्यास महायुतीचे अनेक उमेदवार उद्धव ठाकरे, शरद पवारांकडे जाण्याची शक्यता गृहीत धरून महायुतीकडून मैत्रीपूर्ण लढतीचे प्लॅनिंग करण्यात आले असल्याचं गुपित एका राजकीय विश्लेषकांनी उघड केलं आहे. महापालिकेची अथवा स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक कार्यकर्त्यांनी निवडणूक म्हणून ओळखली जाते. त्यामुळे या निवडणुकीची तयारी तीन पक्षाच्या नेत्यांनी आधीपासूनच केली आहे. ऐनवेळी महाविकास आघाडीच्या गळाला लागल्याचे अथवा त्यांना बंडखोरी केली तर त्याचा फटका महायुतीला बसणार आहे. त्यामुळे आतापासून महायुतीकडून ताकही फुकून पिले जात आहेत. त्यामुळे काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होणार आहेत. युती करून स्थानिक पातळीवर पक्षातील कार्यकर्त्यांना अडचण होणार नाहीत याची काळजी महायुतीकडून घेतली जात असल्याचं एका राजकीय विश्लेषकांनी स्पष्ट केलं आहे. राज्यात गेल्या 5 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाहीत. त्यामुळे आगामी काळात होत असलेल्या या निवडणुकीत स्थानिक कार्यकर्त्यांना सांभाळण्याचे मोठे आव्हान महायुतीमधील तीन घटक पक्षांसमोर आहे.
त्यामुळे स्थानिक नेत्यांनी जास्तीत जास्त संधी देण्यासाठी ठाणे आणि पुण्यात युती टाळण्याचा प्रयत्न असल्याचं राजकीय विश्लेषकांनी सांगितलं आहे. मग महायुती केल्यास नाराजीची शक्यता, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. येत्या काळात महायुती केली तर जागांची 3 ठिकाणी विभागणी होणार आहे. त्यामुळे स्थानिक नेते आणि माजी नगरसेवकांमध्ये नाराजगीचा महापूर येणार आहे. त्यामुळे नाराज असलेले हे नेते निवडणुकीच्या तोंडावर उमेदवारी मिळवण्यासाठी दुसऱ्या पक्षात जाऊन निवडणूक लढवण्याचाही धोका आहे. त्यामुळे युती न करताही जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचा महायुतीचा ठाणे आणि पुण्यात रणनीती दिसत असल्याचं विश्लेषकांचे मत आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते ही मैत्रीपूर्ण लढत म्हणजे विरोधक असलेले उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेस, शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेसला जाळ्यात ओढण्याची आणि त्यांची ताकद विभागण्याची खेळी असू शकते. दोन्ही पक्ष वेगवेगळ्या ठिकाणी लढल्यास मतांचे विभाजन होऊन त्यांचा फायदा अप्रत्यक्षपणे महायुतीतील घटक पक्षांना होऊ शकतो. त्याशिवाय ज्या ठिकाणी अंतर्गत वादामुळे एका पक्षाला तिकीट देणं शक्य नाही, तिथे मैत्रीपूर्ण लढतीचा नावाखाली दुसऱ्या पक्षातून बंडखोरांना संधी दिली जाणार असल्याचं महायुतीचा बंडखोर महायुतीबाहेर जाणार नाहीत यासाठी ही रणनीती आखली आहे. त्याशिवाय काही ठिकाणी विरोधी पक्षांची असलेली स्पेस ही महायुतीमधील मित्र पक्षालाच मिळवून देण्याचा प्रयत्न आहे. त्याशिवाय ऐनवेळी सत्ता स्थापनेसाठी नगरसेवकांची मदत लागलेल्या निवडणुकीनंतर महायुती म्हणून हे मित्र पक्ष एकत्र येऊ शकतात. त्याशिवाय निवडणूक लढल्यास तयार असलेले इच्छुक ऐनवेळी विरोधी पक्षांच्या हाताला लागू नयेत यासाठी मैत्रीपूर्ण लढतीचा पर्याय समोर आला असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. महायुतीकडून मैत्रीपूर्ण लढतीचा हा केवळ दिखावा करण्यात येत आहे. यामागील मुख्य उद्देश उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मुंबई आणि ठाण्यात कमकुवत करण्याचा प्रयत्न असल्याचा दावा राजकीय विश्लेषकांनी केला आहे. ही मैत्री कोणाला फायद्याची ठरणार आणि कोणाला नुकसान पोहोचणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटते हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.